नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग भरती 2023 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत आहे. तर जलसंपदा विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि जी कागदपत्र पडताळणी पण झालेली आहे. तर आता तुमचं या ठिकाणी कट ऑफ जाहीर करण्यात आलेलं असून जे विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्याची यादी पण जाहीर केलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्याचे नाव प्रतीक्षा यादीमध्ये आलेले आहे त्यांची पण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर संपूर्ण यादी तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता बघा. wrd.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर संपूर्ण निकाल जाहीर करण्यात आलेले आहे. तर बघा, जलसंपदा विभाग गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवा 2023 भरती निकालाबाबत प्रसिद्धीपत्रक. प्रसिद्धीपत्रक काय आहे हे पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नंतर शुद्धीपत्रक, नागपूर परिमंडळ नागपूर दप्तर कारकून सामाजिक व समांतर आरक्षणातील बदलाबाबत. तर दप्तर कारकूनची जी पोस्ट नागपूर परिमंडळामध्ये यामध्ये आरक्षणामध्ये बदल करण्यात आलेला हे तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचं. नागपूरमध्ये जर तुम्ही अर्ज भरला असेलच. आणि शिफारस यादी, प्रतीक्षा यादी आणि कट ऑफ गुण आणि अपात्र उमेदवाराची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला परिमंडळानुसार ही यादी पाहावं लागेल. ते या ठिकाणी अमरावती परिमंडळ आहे, यामध्ये आरेखक, सहाय्यक आरेखक, सहाय्यक भांडारपाल याची यादी लावलेली आहे. नंतर छत्रपती संभाजीनगर आरेखक, सहाय्यक आरेखक आणि सहाय्यक भांडारपाल. ठीक आहे, या तीन पदाची या ठिकाणी निवड यादी, प्रतीक्षा यादी, कट ऑफ आणि अपात्र विद्यार्थ्याची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. नंतर आहे पुणे मंडळ, यामध्ये वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट ब, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट क, आरेखक, सहाय्यक आरेखक, प्रयोगशाळा सहाय्यक, सहाय्यक भंडारपाल आणि कनिष्ठ सर्वेक्षक सहाय्यक. तर पुणे मंडळामध्ये या 7 पदांची निवड यादी, प्रतीक्षा यादी आणि कट ऑफ या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला कोणता कट ऑफ जर पाहायचा असेल, समजा तुम्ही अमरावतीमध्ये आरेखकसाठी अर्ज भरला असेल, या ठिकाणी व्ह्यू दिसत आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि क्लिक केल्यानंतर जे PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. PDF download झालेली आहे. त्याचं नाव आरेखक, तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार कट ऑफ दिलेला आहे. बघा, VGAची एक जागा होती, एकच विद्यार्थी या ठिकाणी निवडलेला आहे आणि कट ऑफ लागला 160. नंतर बघा, नंतर ओपनच्या 2 जागा होत्या, एक महिला होती आणि एक पुरुष होता. तर ओपनचा कट ऑफ लागला 168 आणि महिलाचा लागला 158. आणि मित्रांनो या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट पण लागलेली आहे. ठीक आहे, हे सिलेक्शन लिस्ट आहे, त्यांचे नाव आहे 3 विद्यार्थ्याचे, जनरल कॅटेगरी फिमेल. आणि मित्रांनो, आणि ही तिची प्रतीक्षा यादी आहे. 6 विद्यार्थ्याचे नाव प्रतीक्षा यादीमध्ये आलेले आहे.
जे विद्यार्थी अपात्र झालेले त्यांची पण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी. ठीक आहे, हे संपूर्ण यादी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये ज्या पोस्टसाठी अर्ज भरला असेल त्याची PDF हे डाउनलोड करून घ्यायची. दिलेल्या साईटवरून तुम्ही ते PDF download करू शकता. आता बघा मित्रांनो, अंतिम याद्या घोषित. या पदांची अंतिम यादी जी आहे ते 29 जुलैला घोषित करण्यात आलेली आहे. तर उद्या मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक आणि अनुरेखक या पदांच्या याद्या जाहीर केल्या जाणार आहे. 5 ऑगस्ट यामध्ये ठाणे आणि नाशिक यांच्या 12 पदाच्या याद्या या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे, या परिमंडळाच्या याद्या या उद्या जाहीर केल्या जाईल. या दोन परिमंडळाच्या याद्या ज्या 5 ऑगस्टला जाहीर केल्या जाणार आहे. दिलेल्या वेबसाईटवरून तुम्ही ते व्यवस्थित डाउनलोड करून घ्यायचे. तर यामध्ये काही जे निवड याद्या प्रतीक्षा याद्या हे काल लावण्यात आलेले आहे आणि काही पदाच्या निवड याद्या प्रतीक्षा याद्या उद्या लावण्यात येणार आहे. तसेच ठाणे आणि नाशिक परिमंडळाचा जो संपूर्ण निकाल आहे हा 5 ऑगस्टला जाहीर केला जाणार आहे. तुम्ही दिलेल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.